कोंढवा पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार हे दैनंदिन कर्तव्यावर हजर असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश कुमार पाटील आणि पोलीस हवालदार विशाल मेमाने यांना दिनांक 17/2/2024 रोजी सायंकाळी 7 वाजताच्या सुमारास खास बातमीदाराने माहिती दिली की बोपदेव घाटाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या चढावर हॉटेल गारवा हिल्स हॉटेलमध्ये एका पांढऱ्या रंगाच्या चारचाकी गाडीमधून तीन इसम जेवायला येणार आहेत. त्यांच्याजवळ पिस्टलसारखे हत्यार आहे. त्यावेळी संतोष सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, कोंढवा पोलीस स्टेशन यांच्या आदेशाने सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश कुमार पाटील आणि पोलीस स्टाफ सदर ठिकाणी गेले असता सदरची संशयित चार चाकी गाडी ही गारवा हॉटेलच्या थोड्याशा पुढे गिनी सोसायटीच्या समोरील बांबूच्या कंपाऊंडमध्ये थांबलेली असल्याचं समजले. त्याप्रमाणे लागलीच तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश कुमार पाटील आणि पोलीस स्टाफने सापळा रचून एक पांढऱ्या रंगाची चारचाकी गाडी आणि बाजूला तीन इसम गप्पा मारत थांबलेले पाहिले. त्यांना पोलीस स्टाफने सायंकाळी 8 वाजून 15 मिनिटांनी त्या परिस्थितीत पकडून त्यांना त्यांचे नाव, पत्ता विचारला. त्यांनी त्यांची नावं एक प्रफुल्ल निवृत्ती निकम, वय 41 वर्ष, राहणार साकुडी, तालुका कराड, जिल्हा सातारा. दोन सिमॉन रोमिओ मिरिडा, वय 25 वर्ष, राहणार माजिवडा गाव, वेलंकणी बिल्डिंग, तळमजला, रूम नंबर 1, ठाणे वेस्ट. तीन समीर भगवान संकपाळ, वय वर्ष 25, राहणार मोपरे, तालुका कराड, जिल्हा सातारा असे असल्याचे सांगितले. त्यावेळी त्या तीनही इसमांची अंगझडती घेतली असता एक प्रफुल्ल निवृत्ती निकम यांच्या कमरेला एक लोखंडी सिल्वर रंगाची पिस्टल आणि तीन जिवंत काडतुसे आणि दोन सिमॉन रोमिओ मिरिडा यांच्याकडे एक देशी बनावटीचे सिल्वर रंगाचे लोखंडी पिस्टल आणि तीन जिवंत काडतुसे मिळून आले. त्यांच्याकडे कोणताही शस्त्र परवाना नसल्याने त्यांच्या विरोधात कोंढवा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 173/2024, भारतीय हत्यार कायदा कलम 3 25, महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 37(1) सह 135 प्रमाणे गुन्हा दाखल करून सदर आरोपीकडून 1,03,000 रुपये किमतीचे दोन देशी बनावटीचे पिस्टल आणि सहा जिवंत काडतुसे तसेच त्यांच्याकडे असलेली 1,55,000 रुपये किमतीची एक सिल्वर रंगाची शेरवोलेट कंपनीची चारचाकी गाडी, तिचा RTO registration number MH 16 AB 3806 असा एकूण 2,78,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची हत्यारे त्यांनी जवळ का बाळगले याबाबत तपास अधिकारी पोलीस हवालदार सतीश चव्हाण हे अधिक तपास करीत आहेत. यातील तिन्ही आरोपींवर या अगोदरही वेगवेगळ्या ठिकाणी गंभीर गुन्हे दाखल आहेत. सदरील कारवाई अमितेश कुमार, पोलीस आयुक्त, प्रवीण पवार, सह पोलीस आयुक्त, मनोज पाटील, अप्पर पोलीस आयुक्त, पूर्व प्रादेशिक विभाग, आर राजा, पोलीस उपायुक्त, परिमंडळ 5, गणेश इंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त, वानवडी विभाग, संतोष सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, कोंढवा पोलीस स्टेशन, मानसिंग पाटील, पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली कोंढवा पोलीस स्टेशन येथील तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश कुमार पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक लेखाजी शिंदे, पोलीस हवालदार विशाल मेमाने, सतीश चव्हाण, लवेश शिंदे, पोलीस अंमलदार शाहिद शेख, लक्ष्मण होळकर, संतोष बनसुडे, सुजित मदन, सूरज शुक्ला यांच्या पथकाने केली.